नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील सामाजिक कार्यकर्ते गोपालभाऊ राठोड यांचा 500 कार्यकर्त्यासह शिंदे गटाच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश. रविवार दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी यवतमाळ येथील उत्सव मंगल कार्यालय येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे व माननीय संजयभाऊ राठोड, मंत्री मृद व जलसंधारण तथा पालकमंत्री यवतमाळ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वसंतराव नाईक प्रतिष्ठान समितीचे अध्यक्ष माननीय गोपालभाऊ राठोड यांनी उमरखेड शहरासह ग्रामीण भागातील 27 गावातून आपल्या 500 कार्यकर्त्यांना सोबत घेऊन शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश घेतला. यावेळी संजयभाऊ राठोड यांनी सर्व नवनिर्वाचित शिवसैनिकांचे भगवा रुमाल टाकून स्वागत केले. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख श्रीधर मोहोड, महिला आघाडी संघटक वैशाली मासाळ व यवतमाळ जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व चितंगराव कदम सर, ॲडव्होकेट संजय जाधव, रविकांत रुढे, उपसभापती श्रीपाल आडे, संतोष जाधव, प्रवीण पाटील मिरासे, राजूभाऊ गायकवाड, कृष्णा जाधव, सुनील जाधव, विठ्ठल पवार, अंकुश काळे, सुनीता देशमुख व अनेक शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी यवतमाळ जिल्ह्यातील हजारो पुरुष, महिला कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उमरखेड.
मान्यवरांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्या सर्वांचं मी मनपूर्वक आपल्या परिवारामध्ये स्वागत करतो आणि या पुढील काळामध्ये आपण सर्वच जण वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचारांनी खऱ्या अर्थानं शिवसेनेची बांधणी आणि जनतेची सेवा करायची आहे. या देशामध्ये खर तर भरपूर पक्ष आहेत, पण शिवसेना हा पक्ष नाही, तर शिवसेना हा विचार आहे. कारण आपल्या सर्वांना माहित आहे की बाळासाहेब ठाकरे खऱ्या अर्थानं शिवसैनिकांना विचार द्यायचे. ते नेहमी म्हणायचे की शिवसेना हा पक्ष नाही, तर या शिवसेनेमध्ये नावामध्ये ताकद आहे. शी म्हणजे शिलेचं रक्षण करणं, व म्हणजे वचनाला पाळणं, शे म्हणजे सेवा करणं आणि ना म्हणजे नामर्दाला या संघटनेमध्ये स्थान नाही. या ठिकाणी शिवसेनेमध्ये काम करणारे सर्व मर्द आहेत, अशा पद्धतीची भूमिका त्यांची होती. 80% समाजकारण, 20% राजकारण हा मंत्र शिवसैनिकांना त्यांनी दिला. इतर पक्ष जर आपण पाहिले तर निवडणुकीच्या काळामध्ये आपण पाहतो की निवडणूक जशा येतात तर पुढारी बाहेर निघतात आणि हात जोडत मतं मागतात. पण बाळासाहेबांनी नेहमी आपल्या शिवसैनिकाला सांगितलं की सातत्यानं सक्रिय राहा, जनतेची सेवा करा, 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण याच्यासाठी करा की जे 100% राजकारण करून जनतेच्या डोळ्यामध्ये धुळफेक करतात त्यांना खऱ्या अर्थानं त्यांची जागा दाखवण्यासाठी तुम्ही 20% राजकारण करा आणि लोकांना त्यांचा खरा चेहरा लोकांसमोर आणून द्या. ही भूमिका बाळासाहेबांची होती. वंदनीय बाळासाहेब नेहमी सांगायचे की शिवसैनिक जो झाला, जो स्वतःला समजतो, तो कधी स्वतःहून दुसऱ्यावर अन्याय करत नाही, पण एखाद्यावर अन्याय होत असेल तर तोही सहन करत नाही. हे गुण त्या शिवसैनिकामध्ये असले पाहिजे. खर तर या विचाराने अनेक आपण सर्वजण चालतो राजकारणामध्ये किंवा अनेक वेळा आता लोकांची मानसिकता आपण पाहतो. बाळासाहेब म्हणायचे की अन्याय होत असेल तर तोही सहन करू नका, मग तो तुमच्यावर असेल किंवा दुसऱ्यावर असेल. एखाद्या आपल्या डोळ्याच्या समोर आपल्या माय माऊलीची कोणी छेडखान करत असेल तर ती माझी आई आहे का, माझी बहीण आहे का, मला काय करायचं आहे, होत असेल तर तिकडे राहू द्या, आपण या रस्त्याला जाऊ, असा विचार करणारा कधी शिवसैनिक होऊ शकत नाही. ती कोणाची आई बहीण असेल, छेडखानी होत असेल तर त्या छेडखानी करणाऱ्याच्या थोबाडीत मारल्याशिवाय शिवसैनिक होऊ शकत नाही. ही भूमिका बाळासाहेबांची होती.
सर, या ठिकाणी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पालकमंत्री संजयभाऊ राठोड यांच्या नेतृत्व या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी हा शिवसेनेत प्रवेश करण्यात आलेला आहे. काय सांगाल आपण या?
खरं म्हणजे उमरखेड तालुक्यासाठी आजचा दिवस हा अतिशय शिवसेनेसाठी आनंदाचा दिवस आहे. आज शिवसेनेच्या विचारावर विश्वास ठेवून अनेक तरुण कार्यकर्त्यांनी, महिलांनी अनेक आजी माजी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्या सर्वांचं मी शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री, आमचे सर्वांचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब आणि शिवसेनेचे उपनेते आणि आमचे सर्वांचे नेते, यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्राचे मृद व जलसंधारण मंत्री संजयभाऊ राठोड यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी शिवसैनिकांनी शिवसेनेमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज जो काही प्रवेश आहे हा प्रवेश या ठिकाणी केला आहे. त्यामध्ये आमचे गोपाल राठोड असतील, त्यांनी जवळपास 300-400 युवकांना या विचारधारेमध्ये या ठिकाणी शिवसेनेमध्ये या ठिकाणी जो काही प्रवेश आहे हा प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यानंतर आमच्या पंचायत समितीच्या माजी सदस्या सुमित्राताई दोडके, त्यानंतर आमचे मार्केट कमिटीचे माजी संचालक शेषरावजी राठोड, विवेक टोकलवाडजी या सर्वांनी या विचारधारेवर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये प्रवेश करून सर्वसामान्य माणसाचे काही सुखदुःख आहे हे सुख दुःख जाणून घेण्यासाठी या पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केला आहे. याचा आनंद आम्हाला सर्वांना या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी आज आम्ही जे काय आज शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये पावसामुळं, अति पावसामुळं जे काही नुकसान झालं आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा जे काही पालकमंत्री आहेत या पालकमंत्री महोदयांना या ठिकाणी जे काही निवेदन आहे हे निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आणि सर्व शेतकऱ्यांना जे काही नुकसान भरपाई आहे ही नुकसान भरपाई सुद्धा या ठिकाणी लवकरात लवकर मिळावे म्हणून या प्रकारचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर 2 हेक्टरच्या ऐवजी 3 हेक्टर जे काही क्षेत्र आहे हे क्षेत्र या ठिकाणी घेण्यात यावं आणि त्याला मिळणारं जे काही अनुदान आहे आजच्या स्थितीमध्ये ते वाढवून या ठिकाणी हेक्टरी जवळपास 40 ते 50 हजार रुपये अनुदान या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळावं. कारण मागच्या 50 दिवसापासून जे काही संततधार जे काही पाऊस आहे हा पाऊस या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये पडत आहे. मला या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे, आपण सर्व शेतकऱ्यांना, शेतमजुरांना जो काही धीर आहे या पावसामुळे जे काही नुकसान झालं आहे या नुकसानी झालेल्या पावसामुळे सर्व शेतकऱ्यांना जे काही धीर देण्याचं काही काम आहे हे धीर देण्याचं काम या ठिकाणी करावं. परत एकदा सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व शिवसैनिकांचं या ठिकाणी मनामध्ये शिवसेनेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
आज जे सर्व आमचे जे जे जेवढे माझ्यासोबत, जे माझ्या समर्थनात जेवढे लोक आलेले आहेत, जे कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांनी माझा मान ठेवून इथपर्यंत आले आणि त्यांनी पक्षात माझ्यासोबत प्रवेश केला. येणाऱ्या काळामध्ये जे बी आता शिवसेनेचे कामं राहील, आम्ही एक मना एका जुटीने पूर्ण काम करेल आणि येणाऱ्या काळामध्ये जे पक्ष वाढवीसाठी जे काम करायचं काम पडेल ते काम करायला आम्ही ज्या नेतृत्वाच्या भरोश्यावर गेलेलो आहोत ते माननीय श्री संजय भाऊ राठोड, एकनाथजी शिंदे साहेब, एकनाथजी शिंदे साहेबाचे नेतृत्व आम्हाला संजय भाऊला जे आहे तसं सगळ्या महाराष्ट्राला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे बी कोणचे आता येणारे जे काळ आहे, जे निवडणुकीचा जे काळ आहे, त्याच्यामध्ये फुल ताकदीनं आम्ही जेवढे बी आता जे शिवसैनिक आहेत माझ्यासोबत जे प्रवेश झालेला आहे, त्या 300 ते 400 लोकांना माझ्यासोबत एका मनानं एका जीवानं माझ्यासोबत प्रवेश केलेला आहे. त्यांचा मी सगळ्यात पहिले आभार मानतो की कारण त्यांनी एका मनानं एका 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 ताकदीनं नुसता एका आवाजावर माझ्या जे भरोशावर जे लोक आलेले आहेत त्यांच्या कोणत्याही शब्दाला मी तडा जाऊ देणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचे कोणते बी काही बी काम राहिलं ते मी मनाभावाने काम करेल.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.